नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने तोंडात टाकतात विरघळणारा अगदी मऊसूत असा तिळीचा लाडू कसा बनवायचा ते बघणार. अगदी जवळ संक्रांत आले आणि संक्रांत निमित्ताने आपण प्रत्येकजण अगदी आवडीने तिळीचे लाडू हे करून खात असतो. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तिळीचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आज आपण तीळ हे भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती पॅन हा गरम करून घ्यायचा. पॅन गरम केल्यानंतर लगेच त्यामध्ये 1 कप मी पॉलिश केलेली तीळ घेते. या जागी गावरानी तीळ वापरले तर खूपच चांगलं. पण आता आपण ही तीळ मंद गॅसवरती छान हलकासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. फुल गॅसवरती तीळ ही भाजून घेऊ नका. ती फुल गॅसवरती जर आपण तीळ भाजली तर ती अंगावरती उडते आणि पुन्हा ती अगदी लवकर भाजून तिची चव देखील बिघडते. म्हणून हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण मंद गॅसवरती तीळही भाजून घेणार आहोत. जास्ती काळपट होईपर्यंतही भाजू नका. जास्ती काळपट कलर येईपर्यंत जर आपण तीळ भाजून घेतली तर त्यामुळे कडवट अशी चव आपल्या तिळीला येते. म्हणून मंद गॅसवरती मी आता कमीत कमी 3 ते 4 मिनटं अगदी छान अशी तीळ ही एकसारखे चमच्याने हलवत आता भाजून घेते. आपला गावरानी तीळ वापरली तर तिळीचा कलर आधीच थोडासा ब्राउनिश असतो, त्यामुळे तिला थोडीशी काळपट करून घेतली तरी काही हरकत नाही. म्हणजे ते आतपर्यंत अगदी छान अशी भाजून होते. अगदी छान अशी आपली तीळ ही भाजून झाली. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून हिला आता आपण पूर्णपणे गार करून घेणार आहोत. जर आपण व्यवस्थित तिला गार करून घेतली तर आपली भरपूर दिवस असेल, कमीत कमी 2 ते 3 महिने आपण अगदी सहज लाडू हे स्टोअर करून घेऊ शकतो. तर तीळ ही गार झाली आहे, बघू शकाल. तीळ गार झाल्यानंतर आता आपण हिला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ही भाजून घेतलेली मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आपण कितपत आता तीळ हे त्यानुसार लहान मोठं आपण मिक्सरचं भांडं हे वापरून घ्यायचं. 1 कप तिळीसाठी इथे लगेच आपण भाजून घेतलेले शेंगदाण्याचा अर्धा कप कूट हे घालते. आपण हे शेंगदाण्याचं पावडर आवडीनुसार कमी जास्ती करून घेऊ शकतो आणि नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण मी इथं अगदी थोडंसं शेंगदाण्याचं पावडर हे घालते आणि जास्तीही समप्रमाणात घातलं तरी काही हरकत नाही. 1 कप तिळीसाठी बारीक किसून घेतलेला 1 कप गूळ घालते. आता गुळाचं प्रमाण देखील आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. लगेच आपण गूळ घातल्यानंतर अगदी छान चटपटीत चव येण्यासाठी इथं अर्धा चमचा वेलची पूड हे घालते. वेलची पूड घातल्यानंतर लगेच मिक्सरचं झाकण लावून आता मिक्सरला आपण आता फिरवून घेणार आहोत. छान असं रवेदार होईपर्यंत मी मिक्सरवरती आता याला फिरवून घेतलं आहे, बघू शकाल. आता हा गूळ माझा थोडा रवेदार असल्यामुळे, चिकट नसल्यामुळे हे ओलसर झाले नाही. आता आपण याच्यामध्ये 2 चमचा तूप हे घालून घेणार आहोत. जर आपला ओलसर असा चिकट गूळ असेल तर अजिबात आपल्याला तूप घालण्याची गरजही भासत नाही, पण आधी फिरून घ्यायचं, चेक करून घ्यायचं. जर गरज वाटत असेल तर अगदी थोडंसं तूप घालून पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं. अशा पद्धतीने जर आपला ओलसर असं सारण हे लाडूंचं तयार झालं तर अगदी परफेक्ट असं आपलं लाडूंचं पीठ हे तयार आहे. लगेच मी एका कढईमध्ये लाडूंचं पीठ हे काढून घेतलं आहे.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्यामध्ये पुन्हा मी भाजून घेतलेली अगदी थोडीशी तीळ आधीच काढून घेतलेली, ती आता याच्यामध्ये आपण मिक्स करून याला व्यवस्थित मिक्स करून लाडू हे तयार करून, अशामुळे खूप छान दिसायला आपले सुंदर असे लाडू दिसतात. त्यामुळे आपले मुलं अगदी आवडून खातात. आणि यामध्ये जर आपण काजू, बदाम अजून पुन्हा सगळे ड्रायफ्रूट्स करूनही मुलांसाठी लाडू बनवून ठेवले तर अगदी छान असं असतं. लहान मोठे भुकीच्या वेळेस आपण सहज त्यांना हे लाडू अगदी लगेच देऊ शकतो आणि अगदी पौष्टिक असे ते लाडू हे होतात. तर अशा पद्धतीने अगदी सहज आपला लाडू हा तयार झाला आहे. बघू शकाल अगदी सुंदर असा आपला लाडू हा जेवढा छान दिसायला दिसतोय तेवढा चवीला देखील अप्रतिम असा आपला लाडू हा तिळीचा तयार झाला आहे. बनवायला अगदी सोपा आहे. 5 मिनिटाच्या आत आपण लाडू हा तयार करून घेऊ शकतो. अजिबात आपल्याला कष्ट घेण्याची काही गरज नाही. लगेचच आपले बरेचसे वेळेस आपण जर पाकाचे लाडू बनवायला घेतो तर कधी तो पाक व्यवस्थित होतो, कधी कडक होतो, तर कधी सैलसर होतो. त्यामुळे आपले अगदी परफेक्ट असे लाडू तयार होत नाही आणि हे अगदी छान लहान मुलं देखील अगदी आवडून खाताना आपल्याकडे आजी-बाबा असतील तर ते देखील अगदी आवडून सहज खाऊ शकतील. अगदी परफेक्ट असे आपले लाडू हे तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी परफेक्ट असे आपले तिळगुळीचे लाडू हे तयार झाले. बनवायला देखील सोपे आणि खायला देखील सोपे. अगदी छान असे आपले परफेक्ट मऊ असे तिळीचे लाडू हे तयार आहे.